नमस्कार.
कसं कसं आज काय झालं? फायनलला पण लढत जोरात झाली आहे ना?
अगदी आज काटा काटाकीर लढत झाली.
हा हा सेमीला पण कड, फायनलला पण कड आली आहे का नाही? काय बोलत?
नाही, एक नंबरसाठी एक कड आली आम्हाला.
हा, एक नंबर कड आली. सामना झाला ना?
हा, सामना झाला.
कशी पडली गाडी काय?
एक गाडी एक अति सुंदर पडली.
अरे वा. घोट सर जर पळतो जर राहुल दादा म्हणजे की रॉकेटच आहे, खालनं पुढे निघून जातो आहे ना?
ते पब्लिकचं भिताडच आहे.
हा, अं, काय सांगाल आजचं नियोजन कसं कसं लागलं होतं काय थोडक्यात?
नाही, नियोजन आमचं अरुण आणि जगदीशने केलं होतं आणि आजच्या मैदानात आम्ही पळणारच होतो.
हा, हम्म,
त्या हिशोबाप्रमाणे आम्ही सगळे सकाळी आलो.
लवकर का? आणि बैल दर्जा आहेत ना का?
हा, बैल दर्जा आहे तुम्हाला.
ओके, आता काय जाताना पुसेगाव जाणार का देवाला?
हा, पुसेगावला जाणार.
हा, आता कधी दिसली गाडी तरी बघायला आपल्याला परत?
परत दिसेलच तुम्हाला मैदानात, लवकरच दिसेल.
लवकर. अं, मला वाटतं मुंबईच्या बिनजोड नंतर डायरेक्ट इथंच पडली आहे ना?
हो, डायरेक्ट इथंच पडले.
अं, परत बिनजोड बिनजोडचं काय नियोजन?
बघू आता मुंबई बिंजोड चालू झाल्यावर.
पेडगावचं कसं काय नियोजन आहे यंदा?
हाय झाले.
मोठंच आहे ना नियोजन? कारण दिसतं ते सगळं गुळा दिसतोय ना. थोडा पळ पण आहे सर आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलायचं? म्हणजे पळ आहे, तुमचंच नाव केलंय घोटचं.
नाही, त्याचा पळ आहे आणि त्याच्या जीवावरती त्यांनी आज आमचं आणि आमच्या घोटगावाचं नाव त्यांनी अखंड महाराष्ट्रात केलं.
हम्म. त्या गाण्यामुळे जेवढं फेमस झालंय की आई एक वीरा प्रसन्न घोटगाव आहे की नाही, त्या गाण्यामुळे एवढं चर्चा झालंय काय विषय?
आमचं घोटगाव हे छोटंसं गाव आहे तळोजा एम I D C मध्ये, पण आज सर्जेच्या पळावरती ते गावात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं.
हम्म. हो हो, फक्त घोटमुळे आहे की नाही?
हा,
इथनं पुढं कशी नियोजन राहतील?
नियोजन व्यवस्थितच राहतील आणि चांगलीच नियोजन राहणार.
शुभेच्छा तुम्हाला. घोटकरांचा सर शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं नियोजन झालं होतं? मथुरानी गाडी पडली.
काय ना, ते बिनजोडची म्हणजे अपरिचित जोडी आहे आणि दोन्ही बैल घरचे असल्यामुळं काय नियोजनचं काय ते झालेलंच होतं.
हा हा, मला वाटते बिनजोडला बिनजोड नंतर काठरा पहिल्यांदाच पळला ना तीन फेरे?
तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळवली.
हा
इच्छा होती, भरपूर फॅन फॉलोअरची इच्छा होती काही गाडी पळावी, ती आज पळाली आणि गाडी गुलालात राहिली.
हा, आणि फायनलला राहिली आहे का नाही? कडनं पळले ना. सीमेबद्दल काय सांगाल? सीमे टाच होता आणखीन.
सिमेटाच होता, पण शंभर टक्के विश्वास होता का गाडी फायनल सीमेला पास होईल म्हणून.
हा, राहुल दादा मगाशी म्हणले की घोटचा सर्जा म्हणजे रॉकेट, त्याच्याबद्दल काय बोलत? पुढे तोंडात खालनं पुढे पुढे निघून जातो.
नाही, राहुल दादा कसं आहे, राहुल दादा एक म्हणजे रॉयल माणूस आहे, त्याच्याबद्दल काय विशेष नाही आहे.
हा
आणि काय सर्जा पलतोच, आम्ही बोलणार जे आहे ते पलतो, त्याला पलतोच बोलणार.
हा, मध्यंतरी काळात काहीतरी पाहायला लागलं होतं, नेमकं काय झालं होतं त्याला?
काय नाही, थोडंसं ते मूल उतरल्यासारखं झालेलं.
हा,
आपले आडेबेड्याचे डॉक्टर त्यावेळी ट्रीटमेंट केलं आणि बैल ओके झालं.
पण सर्जाचं एक आहे ना, काढायला तर गुलाल आहेच आपल्याला आहे ना, म्हणजे एक दोन एक दोनच त्याच्या.
हा, गुलाल आहे. हो, गुलाल आहे. गुलाल आहेच, म्हणजे आई एकवीरा प्रसन्नाचा आशीर्वाद आहे.
हा,
आज किल्ले मच्छिंद्रनाथाच्या गडावर गेलेलो, मच मच्छिंद्रनाथाचा आशीर्वाद आहे सर्जावरती, त्यामुळे सर्जा गुलालात असतो.
हो, गडरा दिसते बरोबर. हा हा, आता तुम्ही गोटरून कधी येता? म्हणजे मैदान कळला तर दोन दिवसानंतर आदल्या दिवशी येता का?
नाही, आता समज दहा वाजता लोटा जर लेट असतील तर सकाळी पाचला चारला आलतो आणि जर लवकर सातला मैदान चालूच होत असेल तर मग रात्री नऊ दहाला आलतो.
हा, किती दिवस आधी नियोजन झालं होतं मथुर जाण्याचं गोटचं?
नियोजन चालू होतं म्हणजे सर्जा मुंबईला आलं ना, मुंबई घाटावरती यायच्या अगोदर चाललं का असे असे जेव्हा मैदान पडलं ना तेव्हाच आमचं शुभमशी बोलणं करून हा नियोजन झाला होता.
हा, ओके, म्हणजे मला वाटतं तीन फेऱ्याला फर्स्ट टाइमच पडले आहे ना गाडी?
फर्स्ट टाइम पडली, त्यामुळे ती गाडी आणायचीच होती, त्यामुळे आज गाडी आली आणि गुलालात राहिली.
हा हा अं, बिनजोडला मला वाटतं पहिल्यांदा घोटचा सर्जा आपल्या मथुरच्या गाडीत पळाला ना बिनजोड
मग
हो, मथुरच्या गाड्यात पळालेला.
तिकडं आहे ना?
हा, बिंजोरला पळालेला.
हा, तेव्हा चर्चा झाला होता तिकडं मुंबईला.
हो, तेव्हा चर्चेत आले, तेव्हा आता असताना ओपनला पळालेला, तेव्हा चर्चेत आलेला मथुरच्या गाड्यात पळालेला का घोटचा सर्जा.
हा, मग तीच आज परत तीन फेरायला आहे ना, म्हणजे प्रेक्षकांची पण इच्छा होती का तीन
तीन
हो, प्रेक्षकांची
फेऱ्याची?
बर बरोबर.
सर्वांची इच्छा होती का म्हणजे तीन फेऱ्यात ही गाडी पळवा, कमेंट भरपूर पडायची आम्हाला, म्हणून ही गाडी पळवली.
हा हा ड्रायव्हर कोण कोण होते आज गटाला, कोण सेमीला कोण?
ड्रायव्हर आचू ड्रायव्हर होते आणि अतिशय खंत वाटतं का तो छकड्यातनं पडला.
हा, अच्युत का? हा
हा, तो छकड्यातनं पडला,
हा,
हा,
थोडंसं त्याला लागले, दवाखान्यात गेले आणि त्यानंतर मग आटील ड्रायव्हरला बसवला आणि गाडी सेमी प्राप्त झाली.
ओके. आणि ड्रायव्हर काय म्हणले सेमीला स्पीड बघून कडं नसून आणखीन?
न त्याने पण मुंबईला पण ही गाडी हाकललेली आहे बिंजोरला आणि ते आपल्या बिंज घाटावर पण गाडी हाकललेली आहे.
हा
ते काय विषय नाही, असं आहे आम्हाला माहिती आहे.
हा हा
तो असेल डबल बबलू त्याचे आमचे घरचे ड्रायव्हर आहेत ते अजून, म्हणजे काय विषय नाही, दोन्ही ड्रायव्हर आमचे आहे.
हा आता तुमची अजून एक प्रेक्षकांची जोडी म्हणजे बकासुर आणि घोटचा सर्जा आहे ना, ती कधी दिसेल आपल्याला काय परत?
दिसेल लवकरच.
लवकरच का? पेडगावचं कसं कसं नियोजन आपलं काय?
नियोजन झालं पेडगावचं.
पेडगाव डायरेक्ट पेडगावलाच ना?
डायरेक्ट पेडगाव.
डायरेक्ट भेटलो
आता तुम्ही डायरेक्ट पळता ती गुलालासाठी आहे ना आपलं काय असेल ते पहिल्यापासून?
नाही, गु- गुलालासाठी पळतो का बैलाच्या पैशासाठी असं काहीच नाही आपण पळत.
हा हा
काय बैल जिथं मोठा मैदान असेल, नामांकित मैदान असेल, तिथं आपला बैल निघतो आणि चांगले नियोजन बसेल.
आता किती दिवसाच्या फरकाने काढता तरी काढलं?
काय ना, आता काय बैल पाच दिवसांनी सात दिवसांनी काढला तरी पळतो. आता बैलाला काय एवढं हॅबिट झाले, आता त्याला काही वाटत नाही तीन फेऱ्यांचं.
हा, तर गोटच्या सर्जाबद्दल थोडक्यात विचारतो, काय सांगाल एवढं नाव केलं तुमचं?
नाही, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर हे आहे, कारण जेव्हा जेव्हा जिथे जाईल तिथे आम्हाला घोटच्या सर्जे मालक असे सर्वांना आम्हाला म्हणजे हे करतात, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर अभिमान आहे.
हा
कारण आमच्या गोटगावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर त्यांनी केलं आहे का घोटचा सर्जा म्हणून एक त्याची ओळख आहे.
हा, आणि तुमचं गाणं पण फेमस झालं आहे ना एक वेळ कसं?
हो हो, गाणं पण फेमस झालं ते.
हा, अं, तसं
ते गाणे आमचा मोठा सर्जा पळत असताना आम्ही गाणी काढलेला, ते आता छोटे सर्जन त्या गाण्याचं नाव चालवलंय.
ओके ओके माझं मनातली जोडी पडली इथनं पुढे कधी दिसेल जोडी तरी?
तर लवकरच पळताना दिस आता पेडगाव झालं का दिसेल लवकरच.
चालतं. तर बिनजोडचं कसं नियोजन मुंबईचं काय आता का आता तीन फेर?
नाही, मुंबई बंद झाली आता, कारण पाऊस पडतो ना मुंबईला, त्याच्यामुळे आता बैल घाटावर पडणार.
ओके, इथनं पुढं आता गाठीवर दिसेल ना?
हो, दिवाळीपर्यंत घाटावर राहील.
ओके ओके, तिकडे असले तिकडे आहे ना.
हा, Thank you.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला पण फायनलसाठी.